महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि यांच्यावर आरोप केलेला आहे. ते असं म्हणतात की खोटं नरेटिव्ह, संविधान बदलाचं खोटं नरेटिव्ह तयार करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. या संदर्भाने त्यांनी सभागृहामध्ये काही विधानं केली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पराभवासंदर्भात देखील विधानं केली आहेत. आदिवासी, दलित यांच्या संदर्भाने देखील काही विधानं केली आहेत. नेमकी विधानं काय आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांनी महाराष्ट्रामध्ये खोटं नरेटिव्ह तयार केलं. दलित आदिवासी यांना आरक्षण संपणार आहे अशी भीती दाखवली आणि त्यासोबतच संविधान संपणार आहे, संविधान धोक्यात आहे असं खोटं नरेटिव्ह तयार करून निवडणुका जिंकल्या असा आरोप सभागृहामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे करताना आपल्याला दिसून आलेले आहेत. खरं तर आदिवासी समुदायाच्या बाबतीमध्ये ते असं म्हणतात की आदिवासी समाज असेल, दलित समुदाय असेल, SC ST या दोन्ही समुदायाला आरक्षण संपणार आहे अशी भीती दाखवलेली आहे. अशी खोटी भीती दाखवून त्यासोबतच संविधान बदलणार आहे किंवा संविधान संपणार आहे असा खोटा नरेटिव्ह तयार केला आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी निवडणुका जिंकल्या असा ते आरोप करतात. पुढे ते असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव हा काँग्रेसने केला आणि हा पराभव काँग्रेसने करत असताना ते पुढे असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते काँग्रेस हे जळतं घर आहे. अशी भूमिका त्यांनी जेव्हा सभागृहामध्ये घेतली तेव्हा विरोधी पक्षाच्या अनेक नेतृत्वांनी त्यांना विरोध केलेला आपल्याला दिसून येतो. परंतु ह्या भूमिका जेव्हा आपण पाहतो तेव्हा एकनाथजी शिंदे यांच्या काही भूमिका ह्या आपल्याला खऱ्या वाटायला लागतात, कारण खरंच आहे की महाराष्ट्रामध्ये हे खोटं नरेटिव्ह तयार करण्यात आलं होतं हे जगजाहीर आहे. आणि या संदर्भाने देखील त्यांनी भूमिका मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव देखील विदर्भामध्ये काँग्रेसनेच केला होता हे देखील तितकं सत्य आहे, परंतु काँग्रेसला हे पचणार नाही हे आपल्या लक्षात येतं. पुढे ते असं म्हणतात की जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब आंबेडकर का संविधान रहेगा. आणि ही भूमिका जेव्हा त्यांनी सभागृहामध्ये घेतली तेव्हा सभागृहामध्ये विरोधी पक्षांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केल्याचं आपल्याला दिसून आलं. नाना पटोले जे असतील किंवा इतर त्यांची टीम असेल त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात विरोध केला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी खरं तर काँग्रेसच्या सर्व नेतृत्वाला त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं, कारण खोटं नरेटिव्ह तयार करून तुम्ही महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका जिंकल्या. आता दलित आदिवासी समुदायाला हे कळलेलं आहे, कारण आरक्षण कधी संपणार नाही, संविधान कधी संपणार नाही, संविधान कधी बदलू शकणार नाही. ह्या सर्व जे काही खोटे नरेटिव्ह तयार करण्यात आले होते हे दलित आदिवासी समाजाला समजलेले आहे असं देखील एकनाथजी शिंदे म्हणाले. आणि म्हणून येत्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला हे खोटे जे काही नरेटिव्ह तयार केले किंवा खोटी जी भीती निर्माण केली आहे या दोन्ही समुदायामध्ये, या दोन्ही समुदायाला ती भीती जे काही खोटं होतं ते खोटं उघडं पडलेलं आहे असं देखील एकनाथ शिंदे साहेब म्हणतात. म्हणजे एकूणच काय तर सभागृहामध्ये भूमिका मांडत असताना काँग्रेसने खरंच बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला आणि संविधान बदलाचा असेल, आरक्षणाच्या संदर्भातलं विधान असेल, या सर्व जे काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलाच्या बाबतीमध्ये असेल किंवा आरक्षण संपणार आहे या संदर्भामध्ये आदिवासी लोकांमध्ये जाऊन, दलित लोकांमध्ये जाऊन ज्या पद्धतीने हे नरेटिव्ह तयार केलं होतं त्यामुळे लोकसभेला त्यांना जी मतं मिळाली आणि या भीतीपोटी ही मतं दिली होती. परंतु पुढे एकनाथ शिंदे म्हणतात की ही भीती जी आहे, हे जे जो खोटारडेपणा काँग्रेस आणि मित्र पक्षांचा आहे तो जनतेच्या लक्षात आलेला आहे. आणि ते पुढे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने समुदायाला सल्ला दिला होता की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान आता हे जे काही वचन आहे ते दलित आदिवासी समुदाय पाळणार आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि मित्र पक्षांचा विधान सभेच्या निवडणुकीमध्ये पराभव करणार आहे. ते पुढे असंही म्हणतात की या देशामध्ये संविधान दिन कधी साजरा झाला नाही. गेल्या 70 वर्षापासून काँग्रेस सत्तेमध्ये होती, सर्वाधिक काळ काँग्रेस सत्तेमध्ये होती, परंतु जेव्हा नरेंद्र मोदी 2014ला प्रधानमंत्री झाले आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा पाहतोय 2015ला त्यांनी खऱ्या अर्थानं भारतामध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यावर देखील ते असं म्हणतात की काँग्रेस असं काही करू शकली नाही, काँग्रेसने हे केलेलं नाही, परंतु हे नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि हे तितकं सत्य आहे. या देशामध्ये संविधान दिन कधी साजरा झाला नाही. त्या त्या समुदायामध्ये अगदी दलित असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, इतर समुदाय असतील, त्यांनी का त्यांच्या त्यांच्या पातळीवर केला, परंतु शासकीय पातळीवर मात्र संविधान दिन साजरा झाला नाही आणि तो सुरू केलेला आहे नरेंद्रजी मोदी यांच्या कार्यकाळामध्ये, ते देखील सांगायला ते विसरलेले नाही. एकूणच काय तर विधानसभेला हे जे काही खोटारडेपणा आहे काँग्रेसचा हा सिद्ध होईल आणि हा झालेला आहे आणि यातून येत्या काळात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला आणि आमच्या मित्र पक्षाला फायदा होईल असं देखील एकनाथजी शिंदे म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने पराभव केला, खोटं नरेटिव्ह तयार करून संविधान बदलणार आहे, आरक्षण संपणार आहे असं दलित आदिवासी लोकांमध्ये जाऊन हा खोटारडेपणा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि मित्र पक्षांनी केला, त्यामुळे त्यांना लोकसभेला यश मिळालं असा आरोप एकनाथजी शिंदे करतात. एकूणच काय तर ह्या सर्व घटना घडामोडीनंतर, या आरोपानंतर येत्या विधानसभेला खरंच दलित, आदिवासी आणि ओबीसी इतर समुदाय खरंच भाजप आणि मित्रपक्ष, एकनाथजी शिंदे आणि मित्रपक्ष याच्या सोबत जाईल का हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.